पुणे लोकसभा ही काँग्रेसची तशी परंपरागत जागा, मात्र जवळपास दहा वेळा खासदार निवडून आणणाऱ्या काँग्रेसची ही जागा मोदी लाटेत म्हणजेच दोन हजार चौदा साली भाजपकडे गेली. कधी काळी हा मतदारसंघ माजी केंद्रीय मंत्री सुरेश कलमाडी यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जायचा, पण मोदी लाटेत अनिल शिरोळे आणि नंतर गिरीश बापट यांनी पुणे लोकसभेवर विजय मिळवला. मुख्यतः काँग्रेस विरुद्ध भाजप अशी पुणे लोकसभेत लढत होते. भाजपने दोन हजार चोवीस मध्येही सत्तेवर येण्यासाठी कंबर कसली आहे. यावेळी पुणेतून भाजपमध्ये इच्छुकांची गर्दी आहे. यात माजी महापौर मुरलीधर मोहोळ, माजी आमदार व माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीकर आणि भाजपचे माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर या रांगेत आहे. पण लोकसभेसाठी ब्राह्मण उमेदवार द्यायचा की ब्राह्मणेतर हा भाजप पुढचा तिढा सुटला नसल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. काँग्रेसकडून माजी आमदार मोहन जोशी, कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर, प्रभारी अध्यक्ष अरविंद शिंदे, माजी नगरसेवक अभय छाजेड यांची नावं पुढे आलेत. पुणे लोकसभा निवडणुकीसाठीची लढत तसं तर भाजप आणि काँग्रेसमध्येच आहे, मात्र पुण्यात मनसेकडूनही लोकसभेसाठी तयारी सुरू झाल्याचं चित्र आहे. शहराध्यक्ष साईनाथ बाबर, माजी नगरसेवक वसंत मोरे यांची नावंही लोकसभा उमेदवारीसाठी चर्चेत आहे.